Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.
नमस्कार, Sangava News मध्ये आपण पाहतो या ठिकाणी आपण pimpri Chinchwad शहराच्या पोलीस कमिशनर कार्यालयासमोर आहोत. पोलीस कमिशनर कार्यालयासमोर pimpri Chinchwad शहरातील काही माथाडी कामगार आले होते आणि माथाडी कामगारांनी पोलीस कमिशनर यांना एक पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की माथाडी कामगार ज्या ठिकाणी काम करतात, गाड्या अनलोड करण्याचं, त्या ठिकाणी समान पातळीवर त्यांच्या हाताला काम दिलं जात नाही. त्यांची रोजीरोटी हिसकावून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी काही दुसऱ्या संघटना करतायत असा त्यांचा दावा आहे. माथाडी कामगारांचे टोळी प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी लेखी निवेदन हे pimpri Chinchwad पोलीस कमिशनरला दिलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की गेले अनेक दिवसांपासून त्यांच्यावर अन्याय होतोय आणि अन्याय करणारी जी काही दुसरी टोळी आहे त्यांचा जो समझोता करार झाला होता, या समझोता कराराप्रमाणे दोन्ही टोळ्यांना समान काम मिळत नाही आणि त्यांच्या ऑपोजिट टोळी आहे त्यांना जास्त काम मिळतंय. याचा अर्थ संबंधित माथाडी संघटनाची जी टोळी आहे आणि त्यांचे जे कामगार आहेत त्यांना त्यांच्या रोजीरोटीपासून वंचित ठेवण्याचा हा प्रकार आहे असा दावा त्यांनी केलेला आहे. या संदर्भात सविस्तर टोळी प्रमुख आपल्याशी बोलतायत.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी. मी संपत चंद्रराव मांढरे. गेले बावीस वर्षापासून मी mathadi kamagar स्टील आणि सिमेंट याचं प्रमुख मुकदम म्हणून मी काम करतो. गेल्या बावीस वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार चार सालापूर्वी या ठिकाणी सिमेंट आणि स्टील खाली करायला गेल्याच्या नंतर माथाडी कामगारांना खूप त्रास होत होता. तो त्रास थांबवण्यासाठी महादेव मगनदास फुगे तसेच युवराज कारे व मी स्वतः संपत चंद्रराव मांढरे, माझा मा कामगार मुनीर शेख असे आम्ही दोन संघटनेचे दोघं दोघं मिळून हे समझोता करार करून हे काम समान पद्धतीने कसे चालेल आणि पुढे अनेक ठिकाणी कामगारांना अडचणी येत होत्या त्या कशा था थांबतील ह्यासाठी आम्ही समान काम द ठेवलं आणि त्यांना पन्नास टक्के काम आणि मला पन्नास टक्के काम, आम्ही संघर्ष करून हे काम आतापर्यंत व्यवस्थित आणलं. पण गेल्या तीन वर्षाच्या काळात महादेव मगनदास फुगे व त्याचा मुलगा सोमनाथ महादेव फुगे यांनी हे माझं काम हिसकावून माझ्या कामगारांचा गैरसमज करून काही कामगार त्यांच्या टोळीत घेतले, परंतु मी आणि माझ्या जवळचे काही कामगार तीनशे अडतीस मध्ये जाण्यास नकार दिला, तरी सुद्धा माझ्या कामगारांची उपासमार वेळ होत असल्यामुळे ते इतर ठिकाणी कामाला जावं लागले. मी तीन वर्ष तीन वर्षापासून याचा पाठपुरावा करून, मंडळाचा पाठपुरावा करून डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये मी दोन ट्रान्सपोर्टची आस्थापनाची नोंदणी केली आणि ती नोंदणी करून डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आतापर्यंत मला फक्त पाचच दिवस काम मिळालेलं आहे आणि यामुळे मी खूप कर्जबाजारी झालेलो आहे आणि कर्जबाजारी झाल्यामुळे मी स्वतःचे जीवन संपवण्याचं तीन मे दोन हजार पंचवीस ला मी प्रयत्न केला होता. त्याच्यातून माझ्या कुटुंबियाने ताबडतोब वाशिमला नेऊन मला ऍडमिट केलं आणि त्याच्यातून बरं झालं. बरं झाल्याच्या नंतर परत मी माझ्या कुटुंबियासाठी, माझ्या कामगारासाठी परत कामकाज चालू केलं, बोर्डाचा भरणा केला, परंतु चार ते पाचच दिवस मला नऊ महिन्यातून काम मिळालं. त्याच्यामुळे मी एवढा कर्जबाजारी झालो आहे की मी माझं कुटुंब महादेव मगनदास फुगे आणि सोमनाथ फुगे यांनी पूर्ण उद्ध्वस्त केलंय. त्याच्यामुळे मी खूप यामध्ये नाराज आहे. काय
अ, या संदर्भात आपण अ, आयुक्तालयाला पत्रव्यवहार केलाय का?
हो, मी पिंपरी चिंचवड माथाडी मंडळाला पत्र तसे दिलेलं आहे. काय
इथे पोलीस स्टेशनला
पोलीस pimpri Chinchwad माथाडी बोर्डाला नाही, ह्या आयुक्ताला हे पत्र देत आहे
आयुक्ताला काय पत्र देता तुम्ही?
की बाबा ह्या त्रासापासून माझी मुक्तता व्हा आणि जे माझं कुटुंब उद्ध्वस्त होत चाललंय, कर्ज कर्ज बाजारी झालेलं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यातून लवकरात लवकर आयुक्त साहेबांनी माझ्या मागणीचा विचार करून मला योग्य तो न्याय द्यावा ही मी आयुक्त साहेबांना विनंती करत आहे.
तुमची मागणी काय? त्यांच्यावर कारवाई व्हावी का तुम्हाला काय नेमकं?
माझी मागणी हीच आहे की ज्या पद्धतीने पूर्वीपासून कामकाज ठरलेलं आहे त्यांच्या कामगारांना व्यवस्थित काम मिळावं, माझ्या कामगारांनी काम व्यवस्थित मिळावं.
वरती पाठपुरावा केला म्हणले होते मगाशी mathadi kamagar, तिथून काय सांगितलं तुम्हाला?
हो, पाठ हो हो आता सध्या मला टोळी क्रमांक तेराशे त्रेसष्ट आणि टोळी क्रमांक तेराशे चौसष्ट हे काम डिसेंबर महिन्यात मी नोंदणी केलेले. पाठीमागच्या टोळ्या माझ्या काही कारणास्तव ह्याच कामगारांनी भरणे वगैरे बंद केले होते आणि त्याच्यामुळे मी ह्या नवीन यासाठी मी माथाडी मंडळाला पत्र दिलेले, ते पोलीस स्टेशनचं पत्र प्रोटेक्शन मला लवकरात लवकर मिळेल अशी मला खात्री आहे.
कामगारासाठी पुढची दिशा काय आहे तुमची?
कामगारासाठी की ह्या कामगाराचं सगळ्यांचं संरक्षण होण्यासाठीच आम्ही पाऊल उचललेलं आहे.
पुढं काय ठरवलं मग आपण?
पुढं हे पुढं ह्यांचं नियोजन दिल्याच्या नंतर बोर्डाला बी हे मी
निवेदन द्या.
समान काम मिळावं यासाठी पोलीस प्रोटेक्शनच्या अंडरखाली पोलिसांचं प्रोटेक्शन देऊन दोन्ही टोळ्यांना समान काम मिळावं एवढीच आमची मागणी आहे. जर आम्हाला काम नाही मिळालं तर आम्ही रस्त्यावर येऊ, एवढा आम्ही इशारा देतो ह्या बाईटचा.
तुम्ही मागील काळात हे स्वतःला संपवण्यासाठी अ, प्रयत्न केला, तुम्हाला घरच्या लोकांनी दवाखान्यामध्ये ऍडमिट केला, त्या दोघांच्या विरोधात एम एल सी करून पोलिसांनी काय त्यांच्यावर गुन्हे दाखल केले?
त्यावेळेस मी आतापर्यंत त्यांच्या पोलीस स्टेशनला तक्रार वगैरे केली नव्हती, कारण की काही समंजसपणाने तोडगा निघतो का काय हे मी गेले पाच सहा महिने पाहत आहे. गेले तेवीस तेवीस तारखेला जून महिन्यात त्या स्वतः महादेव मगनदास फुगे याच्या मुलाचा मला फोन आला होता की आबा तुमचा दोनच दिवसात प्रश्न मिटवतो. आता दीड महिने झाला, त्याच्यावर त्यांनी काही शब्द सुद्धा उच्चारलेला नाही.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी.
आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या व्यापारी आघाडीच्या माध्यमातून केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानं आणि पिंपरी चिंचवडचे आमदार सन्माननीय आमचे अमितजी गोरखे साहेब यांच्या आदेशानं जे कामगारावर होणारा जो अन्याय आहे, अन्याय अत्याचार आहे, त्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये आम्ही व्यापारी आघाडीच्या माध्यमातून जे कामगारावर अन्याय होतोय खरोखरच त्या अन्यायाच्या विरोधामध्ये आम्ही लढा उभा करणार आहोत. सन्माननीय आमचे टोळी मालक चंद्रराव संपत चंद्रराव मांढरे साहेब यांच्यावर जो कामाच्या ठिकाणी जातीवाचक शिवेगाळ करून किंवा जातीयवादी तेढ निर्माण करून जे विनाकारण त्रास देऊन कामावरून कमी करून त्यांच्यावर जी आज उपासमारीची पाळी आलेली आहे, त्या उपासमारीच्या विषयासाठी आम्ही दिनांक किती सहा सहा आठ दोन हजार पंचवीस वार बुधवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या ठिकाणी आंदोलनाचा इशारा देत आहोत.
pimpri Chinchwad शहर पोलीस कमिशनर कार्यालयासमोर विनय सोनवणे, पुणे.